या पद्धतीनं जर उपवासाचे नगेट्स तुम्हाला बनवायचे असतील तर कुठलीही पूर्वतयारी करण्याची आवश्यकता नाही. अगदी 5 ते 6 दिवस टिकणारे असे उपवासाचे नगेट्स तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हाही तुम्हाला खायचे असतील तेव्हा मस्त तळून हे खाऊ शकता. अगदी छान कुरकुरीत आणि आतून मस्त मऊसूत असे हे नगेट्स तयार होतात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी बनवलेले आहे उपवासाचे नगेट्स. रेसिपी अतिशय सोपी आहे. चला तर आपण नगेट्स बनवायला सुरुवात करूया. उपवासाचे नगेट्स बनवण्यासाठी इथे मी 100 ग्रॅम इतका साबुदाणा घेतलेला आहे. हे नगेट्स बनवण्यासाठी साबुदाणा भिजत घालण्याची आवश्यकता नाही आहे आणि 100 ग्रॅम साबुदाण्यासाठी इथे 2 बटाटे मी उकडवून घेतलेले आहे. बटाट्यांची सालं काढून घेतली. आता या साबुदाण्याची रवाळ अशी पावडर करून घ्यायची आहे. तर मिक्सरमधून मी हा रवाळ असा वाटून घेणार आहे. तर इथे मी कच्चाच साबुदाणा वापरलेला आहे. तुम्ही याला कढईमध्ये 2-3 मिनटं असा गरम करून घेऊ शकता आणि थंड करून याची पावडर बनवू शकता. तर इथे मी मिक्सरमधून आता हा साबुदाणा फिरवून घेते. साबुदाण्याचं खूप जास्त बारीक पीठ नाही करायचं आहे, असा रवाळच ठेवायचा आहे. याने आपण जे नगेट्स बनवणार आहोत त्याला एकदम छान क्रिस्प येणार आहे. आणि जर एकदम पीठ वापरलं तर त्यामुळे जे नगेट्स आपण बनवणार आहोत ते अगदी चिकट तयार होतील. त्यामुळे असा रवाळच साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. आता इथे मी एक मोठं भांडं घेतलं आहे आणि यात बारीक केलेला साबुदाण्याचं पीठ मी टाकून घेतलं. त्यानंतर जे नगेट्स बनवण्यासाठी आपल्याला जिन्नस लागणार आहे ते सर्व इथे मी एकत्र करून घेणार आहे. तर इथे 1 कप मी साबुदाणा वापरला होता, त्यासाठी मी अर्धा कप इतका शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे आणि उकडलेला बटाटा जो होता तो मी किसणीवर बारीक किसून घेतला आहे. या मिश्रणामध्ये टाकायला मी इथे एक वाटण करून घेणार आहे. तर इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 1 इंच आल्याचा तुकडा. तुम्हाला हवं असेल तर यात तुम्ही जिरं पण टाकू शकता आणि वाटून घेऊ शकता. तर इथे हिरव्या मिरचीचं वाटण मी इथे टाकून घेतलं. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे आणि माझ्याकडे जिरं पूड होती त्यामुळे मी इथे पाव चमचा इतकी जिऱ्याची पावडर टाकून घेतली. आता सर्व मिश्रण हाताने इथे व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण पाणी न टाकता याचा मी गोळा बनवून घेतला. जर तुम्हाला घट्टसर असा गोळा वाटत असेल तर पाण्याचा हपका तुम्ही इथे देऊ शकता. आता इथे मी याचे लगेचच नगेट्स बनवायला घेते. त्यासाठी आधी मी हातांना तेल लावून घेतलं आणि याचे असे छोटे छोटे गोळे घ्यायचे आहे. हव्या त्या आकारामध्ये याचे नगेट्स तयार करून घ्यायचे. तर मी असं लांब आकारामध्ये नगेट्स तयार करून घेते. तुम्ही गोल गोल असे चपटे वडे देखील याचे बनवून घेऊ शकता.
तर या पद्धतीनं मी सर्व नगेट्स इथे आता बनवून घेते आणि एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर अगदी मंद आचेवर आता हे नगेट्स तळून घेणार आहे. तर नगेट्स सगळे तयार करून घेतले आणि मग तळायला घेतले. तेल इथे मध्यम गरम झालेलं आहे आणि यामध्ये आता एका वेळी 4 ते 5 नगेट्स मी टाकून मस्त सोनेरी रंगावर असे तळून घेणार आहे. आता हे नगेट्स तळल्यानंतर तुम्ही उपवासाची जी शेंगदाण्याची चटणी असते त्यासोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकतात. तर तुम्ही बघू शकता एक बाजू चांगली तळली गेली आहे, आता दुसरी बाजू देखील छान तळून घ्यायची आहे. तर इथे नगेट्स मस्त सोनेरी रंगावर व्यवस्थित असे तळले गेलेले आहे. एकूण 4 ते 5 मिनटं मंद आचेवर मी हे नगेट्स तळून घेतले आणि अगदी कुरकुरीत असे नगेट्स तयार झालेले आहेत. याच पद्धतीनं सर्व नगेट्स इथे मी तळून घेते. तर कशी वाटली आजची उपवासाची झटपट रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.